नमस्कार, Snehal Recipes कडून तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज अक्षय तृतीया म्हणून म्हटलं काहीतरी गोड करून दाखवावं. सोबतच आंब्यांचाही सीझन चालू आहे म्हणून आजची रेसिपी आहे mango sheera, म्हणजेच आंब्यापासून बनणारा शीरा. चला तर मग पाहूयात mango sheera कसा बनवायचा ते.
mango sheera करण्यासाठी मी इथे 1 वाटी रवा घेतला आहे, 1 वाटी साजूक तूप, 1 वाटी आंब्याचा रस आणि मी इथे 3/4 वाटी साखर घेतली आहे, म्हणजेच 3 पाव वाटी. साखर ही मी थोडी कमीच घेतली आहे कारण आंबा हा थोड्या प्रमाणात गोडच असतो. जर तुम्ही जास्तच गोड खात असाल तर तुम्ही त्याचं प्रमाण वाढवलात तरीही चालेल. त्यासोबत मी इथे 2 वाटी दूध घेतलंय. दूध हे मी गरम घेतलं आहे. आंब्याचा रस हा मी एक हापूस आंबा चिरून तो मिक्सरला वाटून त्याचा रस हा काढून घेतला आहे. त्यासोबत मी या वाटीने संपूर्ण जिन्नस हे मोजून घेतला आहे. तुम्ही सुद्धा घरातील कोणतंही एक भांडं सेट करा आणि त्याने संपूर्ण जिन्नस हे मोजून घ्या. सुरुवातीला जाड तळाच्या कढईमध्ये 1 वाटी रवा हा काढून घेऊयात. रवा हा सुरुवातीला आपल्याला 2 मिनिटं कोरडाच भाजून घ्यायचा आहे. mango sheera करताना ना रवा हा आपल्याला फार असा खरपूस नाही भाजायचा आहे. आता हे रवा आहे ना आपण ते एक 2 ते 3 मिनिटं गॅस हा मोठा किंवा मध्यम ठेवून सतत ढवळत परतून घेऊया, छान असा भाजून घेऊया. तर इथे ना जवळजवळ 2 मिनिटे रवा हा मी मस्त असा कोरडाच भाजून घेतलाय, छान परतून घेतला आहे. आता यामध्ये 1 वाटी साजूक तूप घालूयात. गॅस हा आता आपल्याला कमी ठेवायचा आहे आणि रवा तुपासोबत आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे, छान तो परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हवं तर तुम्ही 1 वाटी तुपाऐवजी 3 पाव वाटी तूप घेतलात तरीही चालेल, पण त्यापेक्षा कमी तूप नका घेऊ. तुपासोबत रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आपण जसं नॉर्मल शिऱ्यासाठी रवा भाजतो तसं एकदम खरपूस नाही भाजायचा आहे. रवा हा आपल्याला थोडासा कमीच भाजून घ्यायचा आहे, तो फार असा कच्चाही नाही ठेवायचा किंवा फार असा खरपूसही नाही भाजून घ्यायचा. आपल्याला रवा हा असा खमंगही नाही भाजून घ्यायचा आहे, त्याला हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. तूप घातल्यानंतर रवा हा मी एक आणखी 4 मिनिटं मंद आचेवरती मस्त असा सतत ढवळत तो भाजून घेतला आहे. छान फुलला आहे रवा. आता ना यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे आपण सुकामेवा घालूयात आणि एक अर्धा मिनिटं आणखी सुकामेवा हा रव्यासोबत छान परतून घेऊयात. मँगो शिरामध्ये ना फारसा जास्त सुकामेवा नाही घालायचा. जर तुम्ही सुकामेवा न घालताही शिरा केला तरीही चालेल. इथे एक अर्धा मिनिटे मी हा ना छान परतून घेतलाय. आता यामध्ये 2 कप गरम दूध घालूयात. आपल्याला इथे गरम दूधच घालायचं आहे. मी इथे 2 कप दूध घेतलंय. तुम्ही त्याऐवजी 1 कप दूध आणि 1 कप पाणी वापरलात तरीही चालेल किंवा 2 कप फक्त गरम पाणी वापरलात तरीही चालेल.
दूध घातल्यानंतर थोडं ढवळून घेतलं की यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि रव्याने दूध हे पूर्णपणे शोषून घेईपर्यंत हे आपल्याला झाकून शिजवून घ्यायचंय. आता यावर आपण झाकण ठेवून याला आपण शिजवून घेऊया. तर इथे हे पहा, एक मिनिटभरातच दूध हे रव्याने छान शोषून घेतलंय आणि साईडने तूप छान असं सुटलं आहे. मस्तच. आता हे एकदा पळीने छान ढवळून घ्यायचं. मोकळा झालाय, तुम्ही पाहू शकता आपला शिरा छान असा मोकळा झालाय. आता यामध्ये या स्टेजला आपण आता आंब्याचा रस घालूया. तर इथे मी एक वाटी आंब्याचा रस हा घेतला आहे. तो आता आपल्याला छान मिसळून घ्यायचा यामध्ये. तुम्हाला जर हवं तर तुम्ही यापेक्षाही जास्त रस वापरला तरीही चालेल. मस्त कलर आलाय शिऱ्याला, मस्तच. हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं आपल्याला आता. आता आपल्याला ह्याला थोडा वेळ परतून घ्यायचंय, सतत ढवळत आपल्याला हे परतून घ्यायचंय. आंब्याचा रस घातल्यानंतर मी हे मंद आचेवरती व्यवस्थित परतून घेतलंय. आणखी एक 2 मिनिटे. छान असं घट्टसर झालं हे, मस्तच. तर रस हे छान मिक्स झालं यामध्ये, शिऱ्यामध्ये. आता या स्टेजला यामध्ये आपण साखर घालूयात. साखर ही व्यवस्थित आपल्याला मिसळून घ्यायची. कधी कधी ना आंब्याच्या गोडीप्रमाणे साखरेचं प्रमाण हे थोडं कमी किंवा जास्त असं घ्यावं लागतं. साखर ही रव्यासोबत छान अशी मिसळून घेतली की यामध्ये आता आपल्याला एक वेलची पूड घालायची आहे. एक अर्धा चमचा वेलची पूड घालायची, तीही व्यवस्थित मिसळून घ्यायची, छान एकजीव करून घ्यायची आहे. वेलची पूड ही व्यवस्थित मिसळून घेतली की यावर आता आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचंय आणि शिरा हा आपल्याला आणखी एक 2 ते 3 मिनिटं मंद आचेवरती शिजवून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटांनी आपण झाकण काढूयात. मस्तच आपला मँगो शीरा हा छान असा तयार आहे. एकदा पळीने पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं. एकदम पातळही नाही किंवा एकदम दाटसरही नाही. शिरा हा आपला परफेक्ट तयार आहे. आता ना आपण याची मूठ पाडून घेऊया. त्यासाठी वाटीमध्ये किंवा घरातील कोणत्याही भांड्यामध्ये तो शिरा काढून घ्यायचा आहे आणि मग ते आपल्याला प्लेटवरती अशी त्याची मूठ काढून घ्यायची आहे. परफेक्ट आपला मँगो शीरा हा तयार आहे. वरून ना थोडं पिस्त्याचे काप घालून ह्याला गार्निश करून घेऊया, छान दिसतात. तुम्ही पण ही मँगो सीझनमध्ये ही रेसिपी नक्की करून पहा. कशी झाली ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात. तोवर मस्त खा आणि स्वस्त राहा.